आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत. बागलाण तालुक्यातील डांग सौंदाणे येथील सप्तशृंगी कला व वाणिज्य महाविद्यालयाचे प्राध्यापक राजाराम नाडेकर यांना धुळे येथे संपन्न झालेल्या डिझास्टर मॅनेजमेंट या जागतिक परिषदेत ओल्ड ह्युमॅनिटी कमिशन USA व राष्ट्रीय पातळीवर पर्यावरण रक्षणासाठी लोक चळवळ उभी करणाऱ्या National Environment Reform and Protection या संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष अमरसिंह यादव व विजय नवल पाटील यांच्या हस्ते नॅशनल एन्व्हायरमेंट वॉरियर पर्यावरण योद्धा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. प्राध्यापक श्री नाडेकर यांनी या जागतिक परिषदेत पर्यावरण विषयक शोध निबंध सादर केले व पर्यावरण विषयक विविध विषयांवर सखोल संशोधन केले आहे. तसेच अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये शोध निबंध सादर करत उच्च मानक असलेल्या जागतिक कीर्तीच्या विविध जर्नल्समध्ये शोधनिबंध प्रकाशित केले आहेत. तर विविध ठिकाणी पर्यावरणविषयी जनप्रबोधनात्मक व्याख्याने दिली आहेत. विद्यार्थ्यांमध्ये बालपणापासूनच पर्यावरणविषयी आत्मीयता व आत्मभान निर्माण व्हावे यासाठी सतत लेखन करीत असतात. त्यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल महाविद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष संजय सोनवणे, सरचिटणीस सुशीलकुमार सोनवणे, प्राचार्य पांडुरंग जाधव आदींसह प्राध्यापक व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदींनी अभिनंदन केले.